नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक, सबग्रेड, मल्टीस्टाफ, सपोर्ट स्टाफ आणि वाहन चालक म्हणजे ड्रायव्हर या पदासाठी 375 जागासाठी भरती निघालेली आहे. तर संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत, पात्रता काय आहे, कोण फॉर्म भरू शकतं, कोण नाही भरू शकत, ठीक आहे, अभ्यासक्रम काय आहे, एक्झाम कधी होणार आणि स्टडी स्ट्रॅटजी वगैरे संपूर्ण एक डिटेलमध्ये बघणार आहोत. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर यामध्ये आपण 375 जागासाठी ही भरती निघालेली आहे, खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. तर यानुसार पदानुसार पात्रता काय आहे, तर सगळ्यात जी पहिली पोस्ट आहे लिपिक. आता या लिपिक पदासाठी तुमचं पदवी पास असायला पाहिजे, ठीक आहे, पदवी आणि प्लस तुमचं म्हणजे MSCIT व्हायला पाहिजे, MSCIT, ठीक आहे. तर ही पात्रता आहे लिपिक या पदासाठी. आणि subgrade multipurpose staff support staff या पदासाठी तुमचं 12वी असायला पाहिजे. आणि वाहन चालक याच्यासाठी म्हणजे ड्रायव्हरसाठी तुमची 10वी प्लस ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे तुमच्याजवळ. हे झालं पात्रता. आणि याचं सॅलरी वगैरे किती असेल तर 25,000 प्लस सॅलरी असेल मित्रांनो याचं संपूर्ण वगैरे. आणि <clears throat> आता अभ्यासक्रम बघूया, ठीक आहे. तर मित्रांनो हा याचा अभ्यासक्रम आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि स्टडी कशी करायची आपल्याकडे PDF in detail available आहे मित्रांनो, ठीक आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण अगोदर बघून घ्या तुम्ही माहिती. बँकिंग हा आहे, सहकार कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था हा आहे, तर यांचं वेटेज जास्त आहे मित्रांनो. 40 मार्कासाठी बँकिंग, सहकार, कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था येतं आणि संगणक माहिती तंत्रज्ञान 20 मार्कासाठी विचारला जातो मित्रांनो. बुद्धिमत्ता, अंकगणित दोन्ही प्रश्न मिक्स असतात, बुद्धिमत्ताचे जास्त प्रश्न असतात, ठीक आहे. याच्यामध्ये मराठी असतो, ठीक आहे, मराठी किंवा इंग्लिश असेल तर इंग्लिशची पण PDF तुम्हाला वेगळी मिळून जाईल, ठीक आहे. आता याच्यामध्ये सामान्य ज्ञान असतो, ठीक आहे, चालू घडामोडी असतो. तर सामान्य ज्ञानवरती कमी प्रश्न असतात, पण चालू घडामोडीवरती GKमधनं जास्त प्रश्न विचारतात. आणि आपल्याकडे ह्याची PDF संपूर्ण हे जो सिलेबस दिलेला आहे इन डिटेल PDF आहे मित्रांनो. आणि पूर्वीच्या ज्या एक्झाम झालेल्या आहे PDCच्या त्या संपूर्ण PDF आपल्याकडे अवेलेबल आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो. अगोदर ही PDF घेण्यासाठी PDFची किंमत आहे मित्रांनो 350 रुपये, ठीक आहे. आणि ही PDF घेण्यासाठी 9322367144 या नंबरवरती फोनपे करा आणि स्क्रीनशॉट सेंड करा व्हॉट्सअपला, तुम्हाला 5 मिनिटात संपूर्ण PDF मिळून जाईल. यामध्ये काय मिळणार, हे तर संपूर्ण मिळणारच, प्लस आतापर्यंत ऑल PYQ मिळणार, प्लस तुम्हाला इंटरव्ह्यू PDF मिळणार, ठीक आहे. आणि क्वेश्चन बँक पण मिळणार, ठीक आहे. क्वेश्चन बँक म्हणजे तुम्हाला तुम्ही कसली पण स्टडी केली तरी तुम्ही पास होणारच. आणि याच्यामध्ये 75+ तुमचा स्कोअर कसा येईल याची स्ट्रॅटजी मी सांगणार आहे. तर व्हिडिओ समोर बघा आणि PDFचं तुम्हाला डेमो दाखवतो, एक मिनिट, ठीक आहे. तर सगळ्यात जास्त वेटेज बँकिंगचा आहे मित्रांनो. बँकिंगची PDF अशी काढलेली आहे आपण, हा पॉईंट हायलाईट केलेला आहे जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे आणि ज्याच्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात. तर तुम्ही अशा रीतीने तुम्ही बघू शकता. आणि जो मी वरती सिलेबस दिलेला आहे त्याचं संपूर्ण इन डिटेल हा असा सिलेबस आहे PDF आपल्याकडे, ठीक आहे. सामान्य ज्ञान वगैरे इन डिटेल आपण जे दिलेलं आहे ते संपूर्ण इन डिटेल घेतलेलं आहे मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला कसली म्हणजे दुसरे इतर काही वाचण्याची गरज नाही आहे, ठीक आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की ॲड तर आता फॉर्म 18 तारीखला चालू होणार आहे, तर आणखी दिवस बाकी आहे, तर घेऊ नंतर, असं नाही मित्रांनो. टायमावरती कोणतीच गोष्ट होत नाही आहे. तुम्ही PDF घेऊन टाका. 93223671 या 44 या नंबरवरती नक्कीच तुम्ही हे करा, तुम्हाला PDF available होऊन जाईल. आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ठीक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तिथे मी काही फ्रीमध्ये PDF दिलेले आहे आणि Latur DCC बँकचे अपडेट तिथे येत राहील, त्यामुळे तो चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, PYQ पण तिथे टाकलेली आहे. तुम्ही PDF घेऊ शकत नाही तर तिथे ती PDF बघू शकता, ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. तर मित्रांनो, हे शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे syllabus PDF question bank interview PDF 350 रुपयामध्ये 9322367144 हा फोनपे नंबर आहे, हा व्हॉट्सअप नंबर आहे. फोनपे करा, व्हॉट्सअप सेंड करा, तुम्हाला 5 मिनिटात PDF available होऊन जाईल. याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला या सगळ्या PDF भेटणार आहे in detail exam point of view, ठीक आहे. इतर काही तुम्हाला वाचण्याची जरूरत नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि फॉर्म केव्हापासून चालू होणार आहे मित्रांनो, ठीक आहे, 18 डिसेंबरपासून तर 6 जानेवारीपर्यंत हे फॉर्म तुमचे चालू राहील 5:30 वाजेपर्यंत. स्टार्टिंगलाच फॉर्म भरून घ्या आणि स्टडी लगेच चालू करा मित्रांनो, ठीक आहे. आणि तुम्हाला इतर म्हणजे एकाच ठिकाणी संपूर्ण सिलेबस कुठेच भेटणार नाही आहे, मागील प्रश्नपत्रिका भेटणार नाही आहे. होईल काय, तुम्ही PYQ म्हणजे मागील प्रश्नपत्रिका बघितल्या ना तर तुम्हाला समजेल की प्रश्न कशा रीतीने येतात, प्रश्नाचं स्वरूप काय आहे, ठीक आहे. तर तुम्हाला हे संपूर्ण समजेल, ठीक आहे. आणि झालं, आता सॅलरीचं थोडं बोलूया मित्रांनो, ठीक आहे. तर सॅलरी किती असेल, प्रमोशन कसं असेल, तर लिपिक या पदाची सॅलरी तुम्हाला स्टार्टिंगला 22,500, ठीक आहे, इतकी इन हँड सॅलरी असते म्हणजे. आणि याच्यामध्ये तुमचे इतर भत्ते वगैरे करून 25,000पर्यंत सॅलरी जाते इन हँड, ठीक आहे, स्टार्टिंगला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समोर सॅलरी वाढते आणि दर 5 वर्षांनी तुमचं प्रमोशन असतं, ठीक आहे मित्रांनो.
पद उन्नती असते, म्हणजे पद तुमची वरच्या पदावरती निवड होते. ठीक आहे, पदोन्नती. तसंच ड्रायव्हर आणि जे MTS आहे, मल्टीटास्किंग स्टाफ, त्याचं पण सेम जवळपास 20 ते 22 हजार रुपये सेम पेमेंट राहील. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये पण सॅलरीसमोर इन्क्रीज होते. आणि तुमचे काही प्रश्न असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये सांगा आणि टेलिग्रामचे चॅनल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले ते जॉईन करायला विसरू नका, कारण की संपूर्ण डिटेल अपडेट टेलिग्राम चॅनलवरती येत असते. ठीक आहे.